आलो बघा, तुम्हाला सांगतो, जाऊन परमोशन करून आलो, लय गडबडीनं आलो. सकाळ धरून हिडिओ नाही म्हटलं काढावं एखादा मोकार हिडिओ. तोपर्यंत जोडीदाराची जत्रा आली म्हसोबा, तुम्हाला सांगतो विनायक दादाजी पंढरपुरावरून बोकाड घेऊन आले. तर निघालो तिकडं. आता ती बिचार सारखंच लागलं फोन करायला, म्हटलं रात्री बिन फोन केलता आवर्जून, मग तेवढ्यात म्हटलं मी परमोशन करून येतो. अगं चल की, तत्त का बसली आहे?
चला की मग, बुलेट घेताय ना?
बुलेट घेतो की इकडं. आ आता त्या गाडीत नाही जायचं.
हिची चप्पल काढली त्यातली.
हिला कशाला घेते?
मग काय राहते बी?
आता हिला प- सगळं हे फिरवून आणली की अगं खानापूर सगळं फिरवून आणलं की आता सांगली फिरवून आणली.
ती राहते बी तशी.
राय घरी जा, केळ खाजा, आम्ही आलो लगेच.
नाही का?
औ.
दीदी म्हणते न्याजा तिला, तेवढी लई त्रास देते.
होय, काय यायचं आहे? हा काय पुरगी लाडवून ठेवली अगं तू, काय अवघड आहे कुठं नाही हा.
अहो हिने तावणी कसं जावं संड फंड.
अगं आता हे फिरवून आणलं की परमोशन बिन तो माग घेतलं तर राहू दे, काय करायला लेकरं खाती नाही तसं.
परमोशन एक वेळेस ठीक आहे, पण जवळ होतं म्हणून मी नेलतं त्याला.
होय
हम्म.
होय रानट्या, तुला यायचं का? हा यायचं का? नको, जा घरी.
त्याने काय तर त्रास दिला का जाताना झोपलं गाडीत, पुन्हा तर बसलं त्या कपड्याच्या मध्ये जाऊन.
मोबाईल बघत.
अरे घाटे बरं मोबाईल किती बघितला त्यानं बा?
मोबाईल दिला का बघ, थांबणारच गिरी करू. हा
मग बाहेर तुम्ही हिडे दुकानाच्या करून येतो थांबलं का नाही? एकटंच दुकान असं एवढ्या मोठ्या.
असं द्या, चला तर मित्रांनो जातो. काय करते मोना? मोना बुलेट पुसते का? जा राहू दे.
काय बाया राहू दे.
जाऊ दे, द्या ही मोसंबी आणली, जा खाजा.
दीदी केळं दे म्हणाला बापूला.
दिदे केळ ही दे मोनाला, मोसंबी फोड एक जास्त दे तिला. सर आणटी आणट्या सर गाडी येईल मागं. घेते गाडी तू?
नका बाहेर जाईल डबऱ्यात कुठेतरी.
घे घे. आणि एक बार बघ, लय दिवस झाला हल्लीला बुलेट हा.
हम्म.
येऊ एवढी एवढी इमारत दिसते बघ, तुम्हाला सांगतो बुलेट हाणती या.
गेल्या वर्षीच. आता मोठी झाली त्यामुळे आता बुलेट येत नाही, पहिली बारकी होती.
म्हणजे बाबा, अगं उलट मोठं झाल्यानंतर बुलेट आवरा येते या.
आता जोड सोबाय लागला काय आपला?
मग आता का अकरा वर्ष अशी फुकाटच वाया घालवली का?
हा, बारकी होती मी तेव्हा.
<laughs>
हो अशी किरकोळ होती हो.
किरकोळ होती. हं?
कटा कटा आणाय बघते तर जरा तर काय वाटतं का तुम्हाला बायकोला हाणता या? हा
आता म्हणते आता बुवा
नाही सगळे हाणते ते हाणते, तुम्ही बी राहिला हाणायचं आता. अशी केस वडली नाही.
अशी कोणा कोणा नवरा बायकोची भांडणं होती तो. ए बिंटल आमचं कसं करते आणते हो. ए आणट्या, तुला बुलेट चालवा येते का?
हा? काय येते
ते आपलं इटं बोलायच नाही, सगळ्यांना आणट्या माहित आहे. मग अशी म्हणलं ते प्रमोशनच्या व्हिडिओ मध्ये आणट्याला फरक घेतली म्हणते, तर मला म्हणलं तुझा आणट्या माहित आहे कुणाला.
आणट्या माहित आहा, लय उघडलं मित्रांनो. गाडीचं काय झालंय माहिती आहे का? गाडी आपोआप चालू केली, एसी जरी बंद असला तर फॅन चालू होतो या. कोण मिस्त्री असला आपलं फॅन तर काय झालं सांगा, एसी चालू होईना, गरम गरम वाफा मारतोय या. आणि गाडी चालू केली रे केली म्हणलं का आतला जी फॅन असतोय आतला हा आपोआपच चालू होतोय बघा ती.
अहो पीठ राहिलंय
मग काय प्रॉब्लेम असेल एक दोघाला दाखवलं बरं ती काय गाडी सोडून जावा आणि जरा टाइम लागेल आणि गावन आणि ही स्टेकन ही अशी कारणं सांगते ती. मग कोण माझं मिस्तर व्हिडिओ बघत असतं तर सांगा, आपोआप फॅन चालू होतोय बघा गाडी. कारण एसी बंद असल्यानंतर फॅन फिरत नाही, पण ही फॅन फिरतोय. गाडी चालू केलं केलं बोनाट मी उडून बघितलं का फॅन फिरतोय ती. मग कसं एसीचा एसी चालू केला तरच ही होतोय. ही एसी चालू केला नाही चालू केला तरी पण ती फिरतोय आणि ती गरम वाफा मारतोय बघा. काय झालं असेल नेमकं मला काय कळना. गाडीत तर बसू वाटना बघा, तीन चार दिवस झाले तुम्हाला सांगतो एसीत गाडीतच बसू वाटना, असली कंडिशन झाली या, लय बेकार. पाणी बिणी तर आणखी
आता पेला की चला आता माणसाला राबवायचं हेलपाट्यावरच हे करायचं.
ताणच आहे ना घरी, असं आहे का?
दमली माझी मी तर दमली तर नरड वाचून वाचून.
हा, आणि मी काही बोललोच नाही म्हणावं.
काय मी जास्त बोलली पण
अरे थोडंफार तर बोललो की मी.
प्रमोशनच्या व्हिडिओ मध्ये मी जास्त बोलते मित्रांनो.
टेक्निक तुला कोण देतं का?
कॅमेरा धरायचं फक्त त्यांचं काम असतं.
आणि शब्दरचना कोण करतं?
कसं ते साड्यांची नाव ती सांगते, ती दर सांगते ती, आपण नुसतं बोलतो.
नव तुला असं डायलॉग बोल तसं बोल कोण सांगतं?
मग माझ्या मनाचं त्यात थोडं मिक्स होते मी, तेव्हा जुळून एक डायलॉग होतो.
बर आता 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 इथनं पुढे काय सांगत नाही तुला.
मग अर्धा सांगता की तुम्ही, मग अर्धा माझा असतो तेव्हा एक डायलॉग पूर्ण होतो.
अगं जरा तर कौतिक करायला शिक. ज्यानं सांगितलं गुरुला कधी इसरत जाऊ नका. तुम्हाला आता शिंग फुटा लागली, तुम्हाला एक शब्द सुरुवातीला येत नव्हता, यांना मी मी घडवलंय सगळे यासनी.
असं मी नाही इसरत, नाही इसरत, नाही इसरत.
इसरलीस तू, इसरली इसरली इसरली, एक शब्द येत नव्हता.
इसरली असती म्हणजे मग अशी असली असते तुमच्यापाशी.
<laughs> काय खाताय रे? आणि आणि सर सर
नका आणू लाग उठ, गाडीची हवा सरती काही.
काय
होय आली मग.
हा
चल
लिकी जीव आहे बघा, तिथनं आणून दिलं मला बघा.
चल.
पण जरा आंबाट आहे ना पोराला, वायस आंबाट आहे. शरद भावून दिली ती आपली खा म्हणून. केळं आणले का एक दोन सफरचंद मोसंबी गडी जसा देतो. केळाला पण मोजमाप नसते कधी, एवढंच द्या आणि तेवढंच द्या पैसे. लय भारी माणसं आहे ती.
आका, तो अभ्यास केला का? अभ्यास केला का?
मी काय केलाय?
तुझं किती पेपर राहिले अजून? तुझं किती पेपर राहिले?
आता तीनच, उद्याच्याला ना
हम्म.
दोनच राहिले आता.
कुठलं?
अगा उद्याच्या परिसर अभ्यास भाग याचा आणि पुन्हा कलाचा.
होय, दोन सुट्टीच झाली का पुन्हा तुम्हाला? बरं झालं.
गुरुवारी ना आम्हाला बुधवारपासून सुट्टी आहेत.
हम्म. कोणवारपासनं?
बुधवारपासून.
बुधवारपासनं?
बुधवार.
बुधवारपासनं सुट्टीच.
हा.
पुण्याला जायचं का?
हा.
तर मित्रांनो आता आम्ही पुण्याला येणार आहे बघा ह्या वर्षी दिवाळीला मेहुण्याकडं, कारण दरवर्षी मेहुणा येतोय, मग ह्या वर्षी मी पोरं बिरं सगळी बसवून देणार आहे एस टीनं.
पप्पा
एस टीनं जाता का गाडी जाता?
गाडीत.
हा, मग मला या लागेल लागा मग.
गाडीत.
हा हा
पप्पा हा ना, तुम्हाला गुरुवार सुट्टीच्या काळात सुट्टी लागणार, आमचा पेपर झाला ना बारा वाजता पेपर होतो, तुम्हाला सगळ्यांना बोलव, तुम्हाला पप्पाला आणि मम्मीला.
हम्म. का बरं का बरं
व्याकरण आहे, तुम्हाला माहित नाही
कसलं व्याकरण? मा आमचं पप्पा आणि मम्मी आला नाही ती म्हणायचं, काय येत नाही त्यासनी म्हणायचं.
व्याकरण ऐकायला ती सांगते ती.
होय, टाईम नाही म्हणायचं.
हम्म.
हम्म? काय नाही रे <laughs> मोना, तुझं दुःख झालं का बरं?
होय होय.
हम्म? मोनाला खराट उठलं होतं बघा, बरं झालं. आता दुखत नाही ना? सर्दी आली बघा, फ्रीजमधले जाऊन हळूच बर्फ खाते बघा, आणून दोघी चोरून हळूच जाते त्या.
पण मला झालं नाही.
हा,
ही एक खाती, ही एक खाती, बाप एक खातो आणि
काय तर चांगलं लागतंय का त्यातला बर्फ?
मला झालं
बर्फ खायचा असला तर त्यात साखर, वाटीत पाणी घ्यायचं, साखर टाकायची त्यात आणि ठेवायचं फ्रीजरमध्ये, मग ते गुळमाट बर्फ होतोय.
नाही, ती गोळा खायचं की त्याच्यात.
आव औंधा आपण पेप्सी आणून फ्रीजमध्ये ठेवायच्या. फ्रीज न भारी झाला. गारी गारीवाला ही आला का एकदमच घेऊन ठेवायची. हा हम्म, त्यामुळे आता काय होत नाही.
आता आपल्या फ्रीज आहे, तवा नव्हतं.
फ्रीज नव्हतं, आता फ्रीज झाले त्यामुळे काही टेन्शन नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचं.
हाय आणतो.
येतो मग विनायक दादाचं जत्रा खाऊन, मटण खाऊन. हो बसा तो मग.
पप्पा मी बाकी लागली.
हां जाऊ का? हम्म. तर चला मित्रांनो, येतो. गड्यानं बोलवलंय, मैत्रा मैत्र आहे, काय जरी केलं तरी लय दिवसापासून मैत्री आपली, पण अशीच तुमची बिन मैत्री राहू द्या.
मसोबाला.
जिंदगीत काहीही न्यायचं नाही, मित्र मैत्रीण भाव बहीण सगळ्याशनी माना, नातं चांगलं टिकवा आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत. आणि तीच माणसं शेवटच्या क्षणाला येते ती, बाकी कोणीही येत नाही, बरोबर आहे ना? तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.